नेतृत्व आजूबाजूला थांबलेल्या सर्व भावी भक्तांना आपल्या मोटरसायकल असतील ते थोडस अडचण निर्माण करतात, त्यामुळे ते आपल्याला मंदिर सभामंडप बांधकाम भूमिपूजन साहेबाच्या हस्ते आणि युवा नेत्या ॲडव्होकेट श्रीजया अशोकराव चव्हाण यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. यांच्याही हस्ते आजचा हा भूमिपूजन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे विनंती आहे, आता आपण आजूबाजूला न थांबता कृपया कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हावं. युवा नेत्या तसेच आपल्या परिसरातील राजकीय पटलातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व भावी भक्तांना, खंडोबा भक्तांना विनंती आहे, आपण कृपया मंडपात येऊन या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. आणि पुन्हा भक्तांना, मान्यवरांना, मित्रांना आमची विनंती आहे की आपले जे वाहनं आहेत, मोटरसायकल असतील.
देवा गणराया, बाप्पा गणराया. देवा गणराया, बाप्पा गणराया. चालू असलेल्या गणावर खुश होऊन 21 रुपयाची भेट आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. व तसेच.